पालक पकोडे तर तुम्ही नेहमीच बनवत असाल आणि खात असाल, पण असे स्टफिंगवाले पालक पकोडे कधीच बनवले नसणार. हे बनवण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे, पण खायला मस्त जबरदस्त टेस्टी लागतात. आपल्या नेहमीच्या पालक पकोड्यापेक्षा नक्कीच वेगळे आहेत. तर ह्या पालकाच्या पकोड्यामध्ये आहेत ना, आपण ह्याच्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरलं आहे, त्यामुळे हे खूप जास्त स्वादिष्ट लागतात. याला खूप छान चव येते आणि हे तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा खाऊ शकता. हे पालकचे पकोडे आहेत ना, नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात. तर सगळ्यात आधी आपल्याला आहेत ना 2 बटाटे छान बॉईल करून घ्यायचे. तुम्ही किती पकोडे बनवणार आहेत त्याच्यावरती आहे. मी इथे 2च बटाटे घेतले. त्यानंतर हे 2 बटाटे ना सोलून छान असे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे. त्या बटाट्यामध्ये काही गाठी वगैरे राहायला नको, छान असे प्लेन आपल्याला एकजीव असे स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर बघा इथे बटाटा स्मॅश करून झाला होता, तर ह्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स घातलं, काळी मिरी पावडर घातली. ह्यानी आपल्या बटाट्याला खूप छान अशी चव येणार आहे, एकदम मस्त. काळी मिरी पावडर घालायची, काळी मिरी पावडरने तर खूप छान चव येते. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. ही थोडी कोथिंबीर आहे ना मी बाजूला ठेवून दिली, त्याचंसुद्धा आपल्याला नंतर काम आहे. त्यानंतर बघा आता ह्याच्यामध्ये थोडेसे सुके मसाले घालणार आहे मी. ह्याच्यामध्ये असं कांदा टोमॅटो वगैरे किंवा लसूण पेस्ट वगैरे तसं काही घालायची गरज नाही आपल्याला. इथे बघा मी थोडंसं चिमूटभर जिरं घातलं, हळद घातली आणि धना पावडर घातलं. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घातले होते ना, त्याच्यामुळे मी इथं लाल तिखट वगैरे वापरलं नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घालू शकता. आणि इथे मी 1 चम्मच आहे ना आमचूर पावडर घातलं. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता आपल्याला हे सगळे मसाले आणि हे बटाट्याचं स्टफिंग आहे ना असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण त्या स्टफिंगला आहे ना पूर्ण मसाले असे कोट झाले पाहिजे, छान मस्त सगळीकडे मसाले लागायला पाहिजे. त्यामुळे हे छान असं आपल्याला मस्त थोडा वेळ असं मिक्स करून घ्यायचं. आणि ते बटाट्याचं स्टफिंग मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवलं आणि त्याच भांड्यामध्ये बघा आता इथे मी बेसन पीठ घेतलं. त्यानंतर बघा ह्या बेसन पिठामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि इथे आहे ना आपल्याला थोडासा ओवा हातावर चोळून घालायचं आहे, त्याने खूप छान सुगंध येणार आहे आपल्या पकोड्यांना. त्यानंतर याच्यामध्ये 1 टीस्पून एवढे तीळ घातलेत. आता बघा ह्याच्यामध्ये ही थोडीशी कोथिंबीर जी आपण ठेवली होती ना, ही कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहे. आणि आधी हे सुकंच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे जे मीठ आहे ना ते लागून जातं सगळ्या बेसन पिठाला. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून ह्याचं मस्त आपल्याला मीडियम गाढं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
आपल्या थोडंसं पाणी घालायचं आहे, लई पाणी नाही घालायचं, अंदाजानुसार आपण ते छान असं मिक्स करून ह्याचं बॅटर बनवायचं. त्याच्यामध्ये कुठेच गडेबिडे बनायला नको, प्लेन आपल्याला बॅटर पाहिजे, त्यामुळे थोडं असं फिरवत राहायचं म्हणजे ते आपलं बॅटर छान असं प्लेन बनून जातं. हे बघा एवढं गाढा आपल्याला हे बेसन पिठाचं बॅटर बनवायचं आहे, जेवढं आपण भज्यांना वगैरे बनवतो ना तेवढं. त्यानंतर बघा इथे हे पालकाची पानं घेतली, तर हे असे पालक पकोडे बनवण्यासाठी आहेत ना आपल्याला थोडी मोठ्या आकाराची पालकाची पानं घ्यायची, जी एकदम कोवळी पाने असतात ना पालकाची ती नाही घ्यायची, ती छोटी असतात आकाराने. जी जास्तीत जास्त मोठी असतात ना ती मोठ्यातली मोठी पालकाची पानं आपल्याला घ्यायची. त्यानंतर काय करायचं ना, हे पानं स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि एक एक पान घेऊन आहे ना त्याच्यामध्ये हे थोडंसं बटाट्याचं स्टफिंग असं सगळीकडे असं स्प्रेड करून घ्यायचं आणि त्याचा असा रोल बनवायचा. हा बघा असा रोल बनवून आहेत ना, हे बघा एक्स्ट्राचं जे काही बटाटा याच्यामधून निघाला आहेत ना तो काढून घ्यायचा आणि हे बघा याला असं थोडंसं बोटांनी असं चेपून मस्त ह्याला असं पॅक करून घ्यायचा. हा बघा अशा पद्धतीने आहेत ना आपल्याला सगळे रोल बनवून घ्यायचे आहेत. इथे मी एक रोल बनवला आणि हे बघा रोल बनवून आपल्याला असे बाजूला ठेवून द्यायचे. तुम्हाला मी आणखी एक ह्याचा रोल बनवून दाखवणार आहे. हा बघा असं पालकाचं पान घ्यायचं, त्याच्यावरती हा बटाटा छान असा स्प्रेड करून घ्यायचा आणि रोल करून हा पालकाचा पानाचा ह्याचा रोल बनवून घ्यायचा. हा बघा अशा पद्धतीने हा रोल असा पॅक करून घ्यायचा आणि उरलेल्या सगळ्या पालकाच्या पानांचे असे रोल बनवून घ्यायचे. हे पकोडे आहेत ना खूप छान लागतात, लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात, मोठ्यांनासुद्धा खूप आवडतात आणि खूप स्वादिष्ट लागतात. हे बघा इथं सगळे मी असे रोल बनवून घेतलेत. आता हा एक्स्ट्राचा उरला होता ना थोडासा बटाटा, तर त्याचा मी गोळा बनवून घेतला, त्याचा आपण वडापाव बनवून घेऊया. हा बघा इथं मी आता तेल घातलं. तेल आपल्याला आहे ना मीडियम गरम करायचं आहे, लई जास्त गरम नको आणि कोमट तर अजिबातच नको. हे बघा असं आपण त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पिठाचं टाकून चेक करून घ्यायचं. सगळे त्याचे छान असे वर तर तरंगायला लागलेत ते. आता आपलं तेल परफेक्ट गरम झालं आहे. तर आता काय करायचं आहे ना, हा एकच पकोडा असा घ्यायचा आणि ह्या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये डीप करायचा आणि चमच्याच्या साह्याने असा मस्त ह्याला सोडून द्यायचा. हा बघा असा ह्याच्यामध्ये सोडा वगैरे आपण घालणार नाही आहे, सोड्याचा वापर अजिबात करायचा नाही. हे बेसन पिठाचं थोडंसं असं पातळ बनवलं ना की ते असं नॅचरली असं मस्त स्पंजी आल्यासारखं होतं. त्याला सोडा वगैरे टाकायची काहीच गरज नाही. जेवढे ह्या एकदाच ह्या तेलामध्ये मावतील ना तेवढे पकोडे मी एकदा टाकून घेणार आहे.
इथे बघा अशा पद्धतीने हे पकोडे टाकून घ्यायचे आणि आधी थोडा याला काही चम्मच वगैरे लावायचा नाही, ह्याला एकाच बाजूने छान तळून घ्यायचं. त्यानंतर थोड्या वेळानंतरच आपण त्याला एका बाजूने पलटी करून दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचं. हा बघा अशा पद्धतीने सारखं अलटीपलटी करायचं नाही, त्याने काय होतं कुठलेही पकोडे आहेत ना तेल जास्त पितात, त्यामुळे त्याला एकदाच एका साईडनी तळायचं, त्यानंतर एकदा तळून झालं की त्याला दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचं बस. इथे थोडीशी जागा रिकामी दिसली म्हणून मी आणखी एक पकोडा ह्या तेलामध्ये सोडून देणार आहे आता. हा बघा त्याच्या सोबतीला हा पकोडासुद्धा तळून होईल आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आता पकोडे मस्त तळून झालेत. हे बघा मी सगळे पकोडे आता काढून घेणार आहे. खूप जास्त टेस्टी लागतात हे पकोडे, आपल्या पालकाच्या पकोड्यापेक्षा वेगळे आहेत. लहान मुलांना खूप आवडतात, मोठ्यांनासुद्धा खूप आवडतात. कधी इच्छा झाली नाश्त्याला वगैरे तर तुम्ही हे पालकाचे पकोडे बनवू शकता. एकदा नक्की रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान लागतात हे पकोडे. हे बघा असं हे एवढे पकोडे मी काढले, तो पकोडा जरा तळायचा होता. हे बघा किती छान दिसत आहे, याला रंगसुद्धा खूप छान आला आहे आणि छान क्रिस्पीसुद्धा झाले ते. हे बघू शकता इथे दोन्ही बाजूने तुम्हाला दाखवते. आणि हा एकटा राहिलेला मागे पकोडा टाकलेला मागचा. त्यानंतर बघा आता त्याच्या जोडीला मी आणखी इथे उरलेले पकोडे टाकून घेणार आहेत. अशा पद्धतीने हे सगळे पकोडे मस्त आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप सोपी आहे आणि एकदाच म्हणजे तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट बनवून घ्याल एवढी सोपी रेसिपी आहे, पण खूप जास्त टेस्टी आहे. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे पालक पकोडे कसे झाले मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा अशा पद्धतीने मी आता हा दुसरा फेरसुद्धा इथे तळून घेणार आहे. बघा आता आपले पालक पकोडे तयार आहेत. हे तुम्ही कुठल्याही हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर किंवा नुसते खाल्लेत ना तरीसुद्धा छान लागतात. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काय आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.